नमस्कार, अर्जुन रुपालीच्या लव्ह स्टोरीचा भाग आपण 34वा पाहणार आहोत, तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळी बराच उशीर झाला तरी अर्जुन आणि रुपाली दोघेही झोपूनच होते. रुपालीला जाग येते तशी ती डोळे किलकिले करून उघडून पाहते तर अर्जुनचा निरागस चेहरा तिच्या नजरेस पडतो. त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. अर्जुन तिच्या कमरेत हात घालून तिला अगदी बिलगून झोपला होता. किती निरागस वाटतात हे असे झोपल्यावर, एखाद्या छोट्या बाळासारखे. रुपाली एकटक त्याच्या चेहऱ्याला निहाळत मनातच बोलत होती. मला ना सगळ्यात जास्त यांचे डोळे आवडतात. त्यांचे डोळे पाहूनच तर मी पहिल्या भेटीतच त्यांच्या प्रेमात पडले. रुपाली तिच्या तर्जनीने अर्जुनच्या एका डोळ्याला किंचित स्पर्श करत मनात बोलते, अर्जुन मी ना खूप खूप प्रेम करते तुमच्यावर. तुम्ही कितीही माझा राग राग केला तरी मला तुमच्यावर अजूनच प्रेम येतं. असं का होतं? रुपाली त्यालाच प्रश्न विचारत होती, पण मनात तिच्या आवाजाने तो उठेल म्हणून मनात त्याच्याशी बोलत होती. रुपाली एका हाताने त्याच्या कपाळावर आलेले केस मागे करते आणि त्याच्या कपाळावर तिचे ओठ टेकून बाजूला होते. बराच उशीर झाला होता म्हणून रुपाली हळूच अर्जुनचा हात बाजूला करून उठून बसते आणि अर्जुनच्या दोन्ही डोळ्यावर आणि एका गालावर किस करून स्वतःच लाजत बाथरूममध्ये निघून जाते. ती बाथरूममध्ये निघून गेल्यावर अर्जुन डोळे उघडतो आणि उठून बसतो. त्याचा एक हात त्याच्या गालावर होता. त्याच्या गालावर रुपालीने त्याला किस केलं होतं. अर्जुनचा चेहरा निर्विकार होता, पण मनात तो काहीतरी विचार करत होता. त्याच्या चेहऱ्यावरून तो काय विचार करत असेल ते ओळखू येत नव्हतं. रुपाली तिचा आवरून बाहेर येते तर अर्जुन त्याचा फोन पाहत बेडवरच बसला होता. तशी ती पटकन त्याचे जिमचे कपडे सगळं काही बाहेर आणून ठेवते. सॉरी, आज ना थोडं लेटच झालं, मी तुमचं प्रोटीन शेक घेऊन येते, रुपाली अर्जुनला बोलते आणि लगेच खाली निघून जाते. रुपाली खाली येते तर तिला खूपच रेलचेल दिसत होती माणसांची. मोना आंटी बाहेर ती सगळी माणसे. रुपाली किचनमध्ये येत मोना आंटीला विचारते, म्हणजे मोना आंटी बाहेर ती सगळी माणसं, असं रुपाली आता किचनमध्ये येत मोना आंटीला विचारते. ते सगळे डेकोरेशन करण्यासाठी आले आहेत. आज संध्याकाळी रिसेप्शन पार्टी आहे ना, त्यासाठीच तयारी चालू आहे. तुम्ही बाहेर जाऊन पाहिलं, खूप छान स्टेज तयार केलेला आहे त्यांनी, मोना आंटी खुश होऊन रुपालीला सांगतात. तसं रुपालीच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद झळकतो, कारण तिने अर्जुनसोबत तिच्या लग्नाचे आणि त्यानंतर तिच्या विवाहित जीवनाची जी स्वप्न पाहिली होती ते आज कुठंतरी काहीशी का होईना पण पूर्ण होत होती. रुपाली अर्जुनचा प्रोटीन शेक त्याला देऊन येते आणि ब्रेकफास्टची तयारी करते. आज रिसेप्शन होतं त्यामुळे आज पण ती क्लासला जाणार नव्हती. रुपाली, तुझ्या आईबाबांना मी काल फोन केला होता, अजून कोणाला सांगायचं असेल तर आत्ता वेळ आहे, पटकन फोन कर. संध्याकाळी रिसेप्शन आहे तर लेट नको करू. आणि हा, तुझ्या फ्रेंड्सना पण कोणाला सांगायचं असेल त्यांना सगळ्यांना सांग, अर्जुनची मॉम किचनमध्ये येत रुपालीला बोलतात.
मग रुपाली त्यांना बोलते, हो कोमलला सांगितलं आहे आधीच आणि अपर्णा तिला पण फोन केला आहे. बाकीचे फ्रेंड सगळे बाहेर असतात तर ते नाही येऊ शकणार. रुपाली आता त्या मॉमला सांगते, काहीच हरकत नाही, तुझे सगळे फ्रेंड्स आले की त्यांना आपण डिनरसाठी इन्व्हाइट करू आणि आपण म्हणजे असं ती म्हणते अर्जुनची मॉम. हो, रुपाली हसत बोलते. रुपाली, दुपारनंतर मेकअप आर्टिस्ट तुझं आवरायला येतील, त्याआधी तुझं काही काम असेल तर ते करून घे, नंतर वेळ भेटणार नाही. अर्जुनची मॉम रुपालीला बोलतात. हो मॉम, रुपाली अर्जुनच्या मॉमला बोलते. सगळ्यांच्या सोबत ब्रेकफास्ट झाल्यावर अर्जुन ऑफिसला निघून जातो. अर्जुनची मॉम त्याला जाऊ नको म्हणत होत्या, पण रिसेप्शन संध्याकाळी आहे तर आत्तापासून घरी बसून काय करू असं सांगून तो ऑफिसला निघून गेला होता. दुपारपर्यंत रुपाली आणि आरव असेच टाइमपास करत होते. दुपारी 4 मेकअप आर्टिस्ट मीरा मेन्शनमध्ये दाखल होतात. दोघी अर्जुनच्या मॉम यांचा आवरत होत्या तर दोघी रुपालीचा आवरत होत्या. अर्जुनच्या मॉम यांना आधीपासूनच चांगलं राहण्याची सवय होती. त्यांच्या साड्या, ज्वेलरी, बॅग, फुटवेअर सगळं अगदी अप टू डेट असायचं. अर्जुनला बॅक टू बॅक मीटिंग असल्यामुळे त्याने विजयला सांगून त्याचा ड्रेस ऑफिसमध्येच मागून घेतला होता, कारण तो घरी जाईपर्यंत त्याला खूप उशीर होणार होता. त्यामुळे घरी जाऊन आवरण्यापेक्षा ऑफिसमधूनच आवरून जाणार होता तो. Ma'am, you looking so beautiful, एक मेकअप आर्टिस्ट रुपालीला पाहून बोलते, कारण रुपाली खूप सुंदर दिसत असते. मग रुपाली thank you त्यांना म्हणते आणि म्हणजे रुपाली thank you Rupali त्यांना पाहून स्माईल करत बोलते आणि स्वतःला एकदा आरशात पाहते. तिलाच विश्वास बसत नव्हता की ती एवढी सुंदर आहे ते. रुपाली अर्जुनच्या चॉईसला मनोमन दाद देत होती. खूप छान साडी होती, त्यावर मॅचिंग डायमंड ज्वेलरी अर्जुनच्या मॉम यांनी तिला दिली होती, त्यामुळे खूपच सुंदर दिसत होती. मेकअप आर्टिस्ट गेल्यावर रुपाली खाली येते. त्याच वेळेस अर्जुनची मॉमसुद्धा त्यांच्या रूममधून बाहेर येतात. त्यासुद्धा खूप सुंदर दिसत होत्या. दोघेही हसून एकमेकींची तारीफ करत होत्या. आज त्या खरंच सासू सुना शोभत होत्या. हाय ब्युटिफुल लेडीज, आरव त्याचं आवरून खाली येतो तर रुपाली आणि मॉम यांना पाहून बोलतो, अरे तुझ्या दादाला फोन करून बघ, सांगितलं होतं आज घरीच थांब, पण हा मुलगा ना माझं काहीच ऐकत नाही, गेस्ट यायला सुरुवात होईल आता. अर्जुनची मॉम बोलते, मॉम तूच बघ आता, तुझाच फेवरेट मुलगा आहे ना, मला नको सांगू आता. वहिनी चल आपण सेल्फी काढू. आरव रुपालीच्या बाजूला उभा राहत तिच्या खांद्यावर हात टाकून तिला बोलतो. तसं त्याला पाहून अर्जुनची मॉम नकारार्थी मान हलवतात आणि त्या स्वतः आता त्यांच्या फोनवरून अर्जुनला फोन लावतात. वहिनी पाऊट कर ना, असं आरव आता रुपालीला बोलतो. खरं तर ना रुपालीला खूपच आता कंटाळा आलेला असतो. मग ती म्हणते की मला नाही येत, साधाच काढतो. रुपाली त्याच्या एक एक पोज ऐकून वैतागली होती, कारण त्याचं असंच कर तसंच कर केव्हाच चालत होतं. अरे चला बाहेर, गेस्ट यायला सुरुवात झाली, अर्जुन निघाला आहे ऑफिसमधून. अर्जुनच्या मॉमचं बोलणं होतं तसं त्या रुपाली आणि आरव जवळ येऊन त्यांना बोलतात.
तसं तिघेही मेन्शनच्या बाहेर येतात. अर्जुनचे डॅड आधीच बाहेर फायनल अरेंजमेंट पाहत होते, कारण मीडियाच्या काही माणसांना पण इन्व्हाइट केलं होतं. आजची त्यांची रिसेप्शन पार्टी उद्याच्या न्यूजपेपरची हेडलाईन असणार होती हे त्यांना आधीच माहिती होतं. त्यामुळे सगळी अगदी परफेक्ट अरेंजमेंट करून घेतली होती त्यांनी. अर्जुनचे फोटोसुद्धा उद्या सगळ्या न्यूज चॅनल, सोशल मीडिया आणि न्यूजपेपरवर झळकणार होते, त्यामुळे त्यांनी सगळ्यांना बोलवलं होतं. एके ग्रुपचा CEO म्हणून आज फर्स्ट टाईम तो लोकांसमोर येणार होता. याआधी काहीच लोकांना तो माहिती होता. ज्यांच्यासोबत अर्जुनच्या बिझनेस डील झाल्या होत्या त्याच लोकांनी फक्त त्याला पाहिलं होतं, बाकीच्यांनी फक्त त्याचं नाव ऐकलं होतं आत्तापर्यंत. त्यामुळे त्याची ऑफिशियल एके ग्रुपची CEO म्हणून आज खरी ओळख होणार होती. अर्जुन फर्स्ट टाईम सगळ्यांसमोर येणार होता हे एक कारण होतं, पण त्याचं लग्न झालं होतं हे सुद्धा खूप मोठं कारण होतं आजच्या पार्टीचं. तर चला मग, आजचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असे नवनवीन भाग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सॉरी, थोडा लेट झालेला आहे, पण नक्कीच आता कंटिन्यू भाग येतील. धन्यवाद.